बदलापुरातील आताच्या क्षणाचे सर्वात धक्कादायक अपडेट्स आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गरजू महिलांना हेरून त्यांना पैशाचे आमिष दाखवत त्यांच्या गर्भाशयात स्त्रीबीज वाढवायचे आणि त्याची बेकायदा विक्री करायचे रॅकेट बदलापूर जोवेली भागात उघडकीस आले आहे. हे रॅकेट चालवणाऱ्या 3 महिलांना बदलापूर पूर्व पोलिसांनी अटक केली आहे. काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया या लाईव्हच्या माध्यमातून. बदलापूर शहरामधून सर्वात मोठं रॅकेट जे आहे बदलापूर पूर्व पोलीस स्थानकाने उघडकीस आणलेलं आहे. या दरम्यान काही महिलांना देखील अटक केलेली आहे. यामध्ये असं देखील सांगितलं जात आहे की कोट्यावधी रुपयांची उलाढाल असलेल्या या रॅकेटमध्ये अनेक नामवंत डॉक्टर, रुग्णालय आणि काही बड्या व्यक्तींचा देखील समावेश असू शकतो, अशी माहिती जी आहे पोलीस प्रशासन यांनी दिलेली आहे. या संदर्भात पुढील तपास सध्या सुरू आहे. आपण खूप वेळेला सिनेमामध्ये, मूव्हीजमध्ये जे आहे असे प्रकार बघितले होते की गर्भाशयामध्ये जे काही बीज आहे ते स्त्रीबीज वाढवले जातं आणि त्यानंतर IVF सेंटरमध्ये त्याची विक्री करून खूप काही पैसे जे आहे ते कमवले जातात. पण असा धक्कादायक प्रकार जर बदलापूर शहरामध्ये घडत असेल तर कुठेतरी बदलापूर शहराची वाटचाल ही गुन्हेगारीच्या दृष्टीने होते आहे का, असा प्रश्नचिन्ह यावेळेस उपस्थित होतो आहे. पण हे प्रकरण बदलापूर पूर्व पोलिसांच्या मदतीने उघडकीस आलेलं आहे. कुठे घडला हा प्रकार, काय आहे बघूया आपण. जोवेली भागात नॅनो सिटी येथील एका इमारतीत सुलक्षणा गाडेकर या महिलेच्या घरात हे रॅकेट सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर बदलापूर पूर्व पोलिसांच्या पथकाने बुधवारी बदलापूर ग्रामीण रुग्णालयाच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्योत्स्ना सावंत यांच्या पथकासह छापा मारला. या घरात गर्भाशयात स्त्रीबीजांची वाढ करण्यासाठी लागणारी इंजेक्शन आढळून आली. गाडेकर ही गरजू महिलांना हेरून पैशाचे आमिष दाखवत असे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्यांना इंजेक्शन देत त्यांच्या गर्भाशयात स्त्रीबीजांची वाढ झाल्यानंतर त्या महिलांना IVF सेंटरमध्ये पाठवत असे. तेथील डॉक्टरकडून गर्भाशयातील बीजांचे काढून त्यांची विक्री केली जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. काय आहे अजून माहिती बघूया. आरोपी महिलेच्या मोबाईलमध्ये गर्भधारणेसाठी लागणारी इंजेक्शन, सोनोग्राफी, काही महिलांच्या खोट्या नावांची प्रतिज्ञापत्रे, इतर बनावटी कागदपत्रे देखील आढळून आली आहेत. आर्थिक व्यवहारासंदर्भी छायाचित्रे पोलिसांना आढळून आली आहेत. त्यामुळे गरजू महिलांकडून वारंवार डोनरचे काम करून घेत शारीरिक शोषण करणाऱ्या आरोपींविरोधात मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्योत्स्ना सावंत यांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी सुलक्षणा गाडेकर वय वर्ष 44, अश्विनी तापस्कर वय वर्ष 29 आणि मंजुषा वानखेडे वय वर्ष 46 या 3 महिलांना अटक केली असल्याची माहिती समोर येते आहे. हा संपूर्ण प्रकार बदलापूर शहरात घडतोय. म्हणजे बदलापूर शहरामध्ये खूप भयंकर अवस्था जी आहे ती सध्या सुरू आहे. आपण बघत आहोत की एक कुठल्याही स्त्रीला पकडायचं आणि तिला 20-25 हजाराचं आमुष दाखवून जे आहे तिच्या गर्भाशयामध्ये स्त्रीबीज वाढवण्यासाठी तिला भाग पाडायचं आणि त्यानंतर ते स्त्रीबीज वाढल्याच्या नंतर IVF सेंटरमध्ये त्याला विकायचं आणि त्याच्यातून पैसे मिळवायचं काम बदलापूरमध्ये सुरू होतं. मात्र बदलापूर पूर्व पोलिसांच्या सहाय्याने हे काम जे उघडकीस आलेलं आहे. या प्रकरणात 20हून अधिक महिलांचा वापर झाल्याचा अंदाज असून त्यांना 20 ते 30 हजार रुपये दिले जात होते. आणखी काही आरोपींचा हात असल्याची माहिती सुद्धा समोरच येते आहे. आणि या संदर्भात परिमंडळ 4 उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी ही सदर माहिती जी आहे ती दिलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती मिळताच आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. परंतु काही मूव्हीमध्ये सुद्धा आपण अशा पद्धतीचं जे आहे प्रकार बघितला होता की स्त्रीबीज गर्भाशयामध्ये वाढवायचे आणि त्यानंतर त्यांना IVF सेंटरमध्ये द्यायचे आणि खूप काही पैसे मिळवायचे. यामध्ये असे देखील सांगितलं जात आहे की बदलापूर शहरातील काही नामांकित डॉक्टर्स, मोठे हस्ती आणि त्याचबरोबर IVF centre जे आहेत त्यांचा देखील समावेश असल्याचं बघून येतंय. आता जेवढं कौतुक करावं बदलापूर पूर्व पोलिसांचं यामध्ये तेवढं कमी आहे, कारण ह्या घटनांमध्ये जर वाढ झाली असती तर होऊ शकतं की ज्या काही 20-25 वयोगटामधील ज्या काही तरुण मुली आहे त्यांना देखील या संदर्भात टार्गेट जे ते केलं जाऊ शकतं. इन फ्युचरमध्ये असं घडलं असतं, कारण आपण बघतो की ज्या काही 18, 19, 20 वर्षांमधील ज्या मुली असतात, ज्या काही गरजू मुली असतात, बहुतांश वेळेला अशा मुली या रॅकेटचा जे आहे त्यांच्यामध्ये फसले जातात. थोड्याफार 20-25 हजार रुपयांसाठी त्यांच्या गर्भाशयामध्ये स्त्रीबीज वाढवण्यासाठी त्यांना भाग पाडले जातं आणि त्यानंतर त्यांचं संपूर्ण आयुष्य हे उद्ध्वस्त होतं. असा प्रकार बदलापूर सारख्या शहरात जर घडत असेल तर कुठेतरी खूप धक्कादायक बाब आहे ही, आणि गुन्हेगारीच्या दृष्टिकोनाने बदलापूर शहर वाटचाल करत आहे का, हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह या टायमाला जो आहे उपस्थित केला जातोय. मात्र आता या संदर्भात पुढील अपडेट जे आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. पण आता हे जे काही रॅकेट आहे ते बदलापूर पूर्व पोलीस स्थानकाचे जे काही पोलीस आहेत त्यांनी उघडकीस आणलेलं आहे. काही महिलांना देखील यामध्ये अटक करण्यात आल्याची माहिती जी आहे समोर येते आहे. ही संपूर्ण जी अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे ही आम्ही सांगत नाहीये, तर सध्या सोशल मीडियावरती असू द्या नाहीतर पोलिसांनी देखील याची माहिती जी आहे ती दिलेली आहे. आता यानंतर काही अपडेट्स असतील तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. परंतु जर तुम्ही देखील अशा काही आमिष दाखवून बळी पडत असाल तर कृपा करून सावध व्हा. हे अत्यंत मोठं रॅकेट असतं आणि यामध्ये खूप आपण देखील अडकण्याची शक्यता असते. आपल्या घरामध्ये जर तुमच्या घरात काही तरुण मुली असतील, कोणी असेल तर त्यांना देखील त्या देखील याच्या बळी पडणार नाही याची सगळ्यांनी दक्षता घ्या, काळजी घ्या. आणि फक्त आणि फक्त एक जनजागृती म्हणून आजचा हा व्हिडिओ जो आहे आपण प्रदर्शित करत आहोत. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नाली सह. या संदर्भात काही अपडेट्स असतील तर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. धन्यवाद.